नमस्कार, आज आपण नवीन पद्धतीने भरपूर लेयर्सवाला paratha बनवणार आहोत, तोही वेगळ्या पद्धतीने सारण भरून, जो की खाणाऱ्या प्रत्येकाला फार फार आवडेल. चला तर पराठ्यासाठी सुरुवातीला पीठ मळून घेऊ. मी इथं एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यासोबत यात चवीपुरतं मीठ. या पिठापासून साधारण पाच ते सहा पराठे बनतात. तर तुम्हाला किती पराठे बनवायचे आहेत त्यानुसार गव्हाचं चाळलेलं पीठ घेऊन त्यात थोडं थोडं पाणी मिसळून जसं रेग्युलर चपातीसाठी कसं पीठ मळतो सेम तसं पीठ मळून घ्यायचं आहे. इथं पीठ मळताना इतक्याच गोष्टीची काळजी घ्या की पिठाला आपल्याला खूप छान दाब देऊन देऊन अगदी मस्त स्मूथ लवचिक करून घ्यायचं आहे. हे पहा, असं पीठ स्मूथ केल्यानंतर याला झाकून दहा मिनिटं रेस्ट देऊया. पीठ भिजतंय तोवर सारण बनवण्यासाठी पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी व तसेच अर्धा चमचा जिरं व तुम्हाला तिखटपणा कसा हवा त्यानुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक बारीक चिरलेला मध्यम आकारातला कांदा, सोबतच नऊ दहा कढीपत्त्याची पानं टाकून सर्वांना छान मध्यम गॅसवर परतून घेऊया. यांना खूप जास्त परतायचं नाही, तर कांद्याला हलका रंग आला की यात बारीक चिरलेला लहान टमाटर टाकायचं आणि टमाटर छान सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊ. हे पहा, टमाटर सॉफ्ट झाल्यावर यात थोडी हळद टाकू. तुम्ही वाटल्यास इथं आवडीनुसार इतर मसाले सुद्धा वापरू शकता. यानंतर मी उकडलेले तीन मध्यम बटाटे किसून इथं घेतले आहेत. तुम्हीही शक्यतो बटाटे किसून घ्या, त्यामुळे भाजी छान स्मूथ बनते. यानंतर चवीपुरतं मीठ तसेच कोथिंबीर टाकायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून बटाट्यामध्ये सर्व जिन्नस छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही पराठ्यासाठी सारण तुमच्या आवडीनुसार पनीरचं किंवा तुमच्या आवडीचं कोणतंही बनवा, मात्र ते अगदी स्मूथ बनावं याची काळजी घ्या. हे पहा, आपली भाजी छान तयार झाली. तर दुसरीकडे पीठही छान भिजलंय. पिठाला परत एकदा हाताला तेल लावून मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या पराठ्यासाठी पीठ मस्त लवचिक आणि खूप जास्त स्मूथ बनलं पाहिजे, त्याशिवाय आपला paratha छान परफेक्ट बनणार नाही. यानंतर यातून आवश्यकतेनुसार लहान मोठा गोळा घेऊन त्याचा उंडा बनवायचा आणि उंड्याला दोन्ही बाजूंनी कोरड्या पिठात घोळून पोळीपाटावर किंवा कोणत्याही सरफेसवर ठेवून लांबट लाटून घ्यायचा आहे. हे पहा, व्हिडिओत दिसतंय सेम तसंच एका बाजूंनी पसरट व दुसऱ्या बाजूंनी निमुळतं पण लांबट लाटायचं. यानंतर यावर सर्व बाजूंनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे व असं तेल लावलं की याच्यावर कोरडं पीठ सर्व बाजूंनी भुरभुरून पसरवून घेऊया.
मग यानंतर लाटलेल्या लाटीवर दोन चमचे भाजीचं सारण पसरट भागावर टाकायचं. आणि हा इथं तुम्हाला तुमच्या लाटीच्या आकारानुसार सारण थोडंफार कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकतं. असं सारण टाकल्यानंतर याला लाटीवर हाताने किंवा चमच्याने एक समान पातळ पसरवून घेऊया. पण लक्षात असू द्या की लाटीच्या कडांपर्यंत सारण पसरवायचं नाही. व्हिडिओत दिसतंय तसं अर्ध्या भागापेक्षा थोडं पुढेपर्यंत सारण पसरल्यावर दोन्ही बाजू समान मापात एकमेकांवर येतील असं ठेवायचं आणि नंतर थोडासा दाब द्यायचा, म्हणजे ते एकमेकांवर व्यवस्थित चिटकतील. यानंतर यावर परत थोडंसं तेल लावायचं व नंतर थोडंसं कोरडं पीठ टाकून पसरवायचं आहे. आणि व्यवस्थित पीठ पसरवलं की सारण टाकलेल्या पसरट भागाकडून लाटीला थोडंसं खेचत खेचत टाईट रोल बनवून घ्यायचा आहे. हे पहा, असा परफेक्ट उंडा बनला की याला दोन्ही हाताने दाब द्यायचा आणि याला पिठात घोळून हलक्या हाताने एक समान लाटून घेऊया. तर याला खूप जास्त पातळ लाटायचं नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं. हे पहा, असं जाडसर लाटून तयार झाल्यावर याला भाजून घेऊया. तर paratha भाजण्यापूर्वी तव्याला तेल किंवा तूप लावून तवा छान गरम करून घ्यायचा व नंतर याला टाकायचा आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम करून paratha भाजून घेऊ. तर याला आलटून पलटून दोन्ही बाजूंनी चमच्याने किंवा हाताने फिरवत खरपूस होईपर्यंत भाजायचं. paratha दोन्ही बाजूंनी छान भाजला की याला शेवटी तेल किंवा तूप लावूया. तुम्ही पाहू शकता पराठ्यात किती लेयर्स दिसतायत आणि किती सुरेख रंग आलाय. हा असा मस्त खमंग खरपूस भाजला की याला काढून घेऊ व याच रीतीने सर्व पराठे बनवून घ्यायचे. तर असा मस्त tasty paratha टिफिनसाठी बेस्ट ऑप्शन आहे. याला तुम्ही फक्त दह्याबरोबर जरी सर्व केलात ना तरी हा भन्नाट चवदार लागतो. मग एकदा बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.